जनसेवा गट गोटेगावमधील सर्व सदस्यांना माझा नमस्कार, जय हरी, रामराम. आज एका गंभीर विषयावरती बोलण्यासमोर मी आपल्यासमोर येत आहे. आज हनुमान चालिसा या निमित्ताने मंदिरावर जे सर्व युवा जमलेले आहेत त्यांच्यासाठीचा विशेष हा व्हिडिओ आहे. तसेच हा व्हिडिओ हा सर्वांसाठी सुद्धा लागू होईल. तर विषय असा आहे की मी मागील 5 वर्षाचं निरीक्षण केलं, यामध्ये व्यसनाधीनतेमुळे अपघात होऊन 2 युवकांचं कुटुंब हे उघड्यावर आलेलं आहे. तसेच मागील या 5 वर्षाच्या काळामध्येच आत्महत्या करण्याचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. त्यामध्ये 3 युवकांनी आत्महत्या करून आपले जीवन संपवलं आहे, म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं नव्हतं, म्हणजे अनमॅरिड होते. तर युवा वर्गामध्ये एक वेगळ्या प्रकारचा मॅसेज हा म्हणजे का जात आहे किंवा युवा वर्ग असा आत्महत्या करण्यास प्रवृत्त का होत आहे, याच्यावरती थोडक्यात मी आजच्या या व्हिडिओमध्ये माझं मनोगत मी व्यक्त करत आहे. पोरांनो, हा महाराष्ट्र हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवरायांनी आपल्याला कसं जगावं हे शिकवलं, तर दुसरे छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला कसं मरावं हे शिकवलं. या दोन्हीच्या मधली दरी, या दोन्हीच्या मधलं जीवन आपल्याला हे जगता आलं पाहिजे. आपण आपल्याला ज्या देवाने आपल्याला जन्म दिला, माध्यम फक्त आईवडील असतात, परंतु आपण त्या देवाला किंवा आईवडिलांना आपण विचारलं का की मला जन्म तुम्ही दिला आहे, परंतु मी माझी काही समस्या आहेत, माझ्या काही अडचणी आहेत आणि मी मरू इच्छित आहे किंवा आत्महत्या करू इच्छित आहे, असं कधी तुम्ही कधी विचारलं आहे का? तर नाही. कारण आपण प्रत्येक काही समस्या आल्या, काही अडचण आली की आपण आपले जीवन संपवत चाललेलो आहोत. म्हणजे आपण आपल्या कुटुंबाचा, आपल्या गावाचा कोणीही विचार करत नाही, असं मला या निमित्तानं आवर्जून सांगायचं आहे. तुमची गरज तुमच्या कुटुंबाला आहे, तुमच्या गावाला आहे, समाजाला आहे, धर्माला आहे आणि देशाला सुद्धा आहे. कारण जागतिक महासत्ता हे जर देशाला करायचं असेल तर फक्त युवा, हा युवा वर्गच हा जागतिक महासत्ता या देशाला बनवू शकतो. आणि या देशातील युवा जर अशा प्रकारे आत्महत्या करून आपलं जीवन संपवत असेल तर मला या निमित्ताने खूप हा गंभीर विषय वाटतो. आणि युवांनी शक्यतो माझं असं वैयक्तिक मत राहील, आपण राजकारणापासून दूर राहावे, व्यसनाधीनतेपासून दूर राहावे, आपले मित्र हे चांगले आपण जोडावेत, चांगल्या धार्मिक ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये आपण सहभाग घ्यावा. आणि जर आपल्याला कधी आत्महत्यासारखे विचार येत असतील तर आपण आपल्या मनातील जी खंत आहे, जे प्रश्न आहे, समस्या आपण इतरांपुढं बोललं पाहिजे, तर त्यातून अशा गोष्टी, अशा घटना होणार नाहीत आणि अनेक कुटुंब हे उघड्यावर येण्या वाचून राहतील. तर त्यानिमित्ताने हा व्हिडिओ मला आज बोलावा वाटला. आणि प्रश्न प्रत्येकाला असतात, समस्या प्रत्येकालाच आहेत, परंतु त्याच्यातून आपलं जीवन संपवणं हा मार्ग नाही. त्यामधून योग्य जाणकार व्यक्तींना बोलवून यातून काही मार्ग निघतो का हे बघणं आवश्यक आहे. आणि अशा घटना भविष्यात घडू नयेत, असे टोकाचे पाऊल आपण कोणीही उचलू नयेत, असं या निमित्ताने मी माझे मत मांडतो आणि या ठिकाणीच थांबतो. धन्यवाद.